तिथे सुद्धा महिला सुरक्षित नाहीत हे या निमित्ताने समोर आलंय. कसं बघायचं आपण या सगळ्याकडे?
मुळामध्ये जी आज पुण्यामध्ये बस स्टँडच्या ठिकाणी घटना घडली ही खरंच धक्कादायक आहे.
हो
आणि ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे तिथले आगार व्यवस्थापक, कर्मचारी तेवढेच त्याला कारणीभूत आहेत. म्हणजे तुम्ही बसेस तुमच्या उभ्या आहेत, तुम्हाला बसेसमध्ये कोण चढतंय, आजूबाजूचे कुठले गुन्हेगार प्रवृत्तीची लोक आत येतात कशी, आणि एकंदरीत आजच्या प्रकारावरनं लक्षात आलेलं आहे की तिथे जे गर्दुल्ले काय ते सगळे जे गुन्हेगार प्रवृत्तीची लोक आहेत, जुगारी असतील किंवा रात्रीचे बेवडे असतील, हे आत येतातच कसे? आणि हे आत आल्यानंतर त्याच्यावर जर आगाराच्या व्यवस्थापनाचं लक्ष नसेल तर हे या घटना घडणार.
हो,
या घटना घडल्यानंतर मग नंतर तुम्ही उपयोग नाहीये ना त्या गोष्टीचा, मग महिला असुरक्षित राहणारच आहेत. त्यांची जबाबदारी होती की या सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे. ती जी गाडी लावली होती ती लॉक का नव्हती, ती लॉक असली पाहिजे होती, त्यांचा ड्रायव्हर कोण, त्यांचा कंडक्टर कोण, या सगळ्या गोष्टी पाहण्याचं काम तो ज्या खुर्चीवर बसलेला आहे तिथल्या डिपार्टमेंटचं आहे. आणि या सगळ्या जसं घटनेला तो गुन्हेगार प्रवृत्तीचा आरोपी जसा त्याला आरोपी करण्यात आला तेवढाच जबाबदार आगारचं व्यवस्थापन सुद्धा आहे.
खरंय. रुपालीजी, सुरक्षा व्यवस्थेचा गलथान कारभार हा तर एक मुद्दा आहेच, मात्र त्याचबरोबर अजून एक गोष्ट या निमित्ताने जी समोर आली आहे की अनेक बसेसमध्ये कंडोम आढळून आलेले आहेत, आंतरवस्त्र आढळून आली आहेत, महिलांचे साड्या अनेकांच्या आढळून आलेल्या आहेत आणि त्यामुळे हे सगळं सुरक्षा व्यवस्थेच्या संगनमताने सुरू आहे की काय अशी सुद्धा शंका घ्यायला आता वाव निर्माण झालाय.
100% जर त्या बसेसमध्ये तुम्हाला कंडोम आढळतायत, साड्या आढळतायत, म्हणजे जे काही बाहेर समजा जे काही गैरप्रकार रस्त्यावर करू शकत नाही त्याच्यासाठी तर या बसेसचा उपयोग होत नाहीये ना. हे त्या आजच्या घटनेने सगळ्यांसमोर आलेलं आहे. आणि त्याला पुन्हा सांगते, तेवढेच जबाबदार आगार व्यवस्थापन आहे. तुमच्याकडे ताब्यात असलेली प्रॉपर्टी, तुमच्याकडे ताब्यात असलेल्या बसेस किंवा परिसरामध्ये गैरप्रकार होऊच कसे शकतात, आणि ज्यांच्या ह्याच्यात ते गैरप्रकार होतात ते त्याच्यामध्ये सामील असण्याची दाट शक्यता आहे.
हो
त्यांच्यावर पोलीस प्रशासन तपास करून कारवाई करतील तो भाग राहिला, परंतु सरकार म्हणून परिवहन खात्याने ताबडतोब आगाराच्या व्यवस्थापनाला त्याच्यात जे दोषी आहेत, जो प्रमुख आहे त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे.
हो,
त्याच्याशिवाय ही लोक यांना त्यांच्या कामाची कर्तव्य कळणार नाहीत आणि त्यांना त्यांची जबाबदारी कळणार नाही. त्याच्यामुळे ही अशी
निश्चितपणे या सगळ्यांवर काय कारवाई होते हे बघणं खूप महत्त्वाचं असेल. रुपाली ठोंबरेजी, धन्यवाद आपण ABP माझाला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. अत्यंत संतापजनक असा हा प्रकार आहे. सकाळी घडलेली, पहाटे समोर आलेली ही घटना आणि त्यानंतर या निमित्ताने.